नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण प्रोटीन फायबर रिच अशी koshimbir बघणार आहोत आणि ही koshimbir बनवण्यासाठी इथे माझ्याकडे काही बिया आहेत, सब्जा आहे, त्याचबरोबर चिया सीड आहे. तर हे मी सगळं एकत्रित मिक्स करून ठेवलेलं आहे आणि यापासून आपण आज koshimbir बनवणार आहोत. तुम्ही वेट लॉस करत असाल तर वेट लॉससाठी सुद्धा यापासून ही koshimbir किंवा यापासून एक मॉर्निंग ड्रिंक सुद्धा तुम्ही बनवू शकता, जेणेकरून त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास खूप जास्त मदत होते. त्याचबरोबर यापासून आपण फ्रूट कस्टर्ड सुद्धा बनवू शकतो. तर एका मिश्रणापासून तुम्ही खूप वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकता आणि त्याचा फायदा आपल्या शरीरासाठी खूप जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे आजची रेसिपी ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन ही koshimbir कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि या काचेच्या बरणीमध्ये अर्धी बरणी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे एक चमचा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा कमी वेळामध्ये हे भिजवल्यानंतर त्यामध्ये जे आपल्याला प्रोटीन फायबर जे मिळणार आहे ते परिपूर्ण मिळणार नाही, त्यामुळे याची प्रोसेससुद्धा आपल्याला परिपूर्ण करायची आहे. तर आता आपण याचं झाकण लावून आपल्याला एक 4 ते 5 तास हे व्यवस्थित भिजवून घेऊया. या मिश्र बियापासून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवू शकतो. यापासून डेझर्ट बनवू शकतो, यापासून आपण वेट लॉससाठी एक ड्रिंक बनवू शकतो. त्यानंतर यापासून आज आपण जी koshimbir बनवणार आहोत त्या पद्धतीची सुद्धा तुम्ही koshimbir बनवू शकतो. हे 4 तास भिजल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, खूप घट्टसर याचं एक मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाकी कोशिंबिरीसाठी काही मी इथे जिन्नस घेतलेले आहेत. चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. इथे गाजर किसून घेतलेला आहे आणि काकडीसुद्धा मी किसून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप असं हे घट्टसर असं तयार झालेलं आहे. भिजल्यानंतर ते दुप्पट असं तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया.
तर सुरुवातीला आपण किसलेली काकडी यामध्ये घालून घेऊया. किसून जर तुम्हाला घ्यायची नसेल तर बारीक कट करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर किसलेला गाजर यामध्ये ॲड करून घेऊया. गाजर, काकडी याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, कमी आवडत असेल तर कमी घातलं तरीही चालेल. बाकीचे जिन्नस आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता यामध्ये अर्धी वाटी मी दही घालून घेत आहे. koshimbir म्हणल्यानंतर दही आलीच पाहिजे. तर यामध्ये दही घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा अशा प्रकारची koshimbir खाऊ शकता किंवा वेट लॉस करत असाल तर तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये सुद्धा ही koshimbir अशी बनवून खाऊ शकता. खूप पोट भरतं आणि लवकर भूकसुद्धा लागणार नाही. वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा खूप मोठा फायदा होतो. तर अशा पद्धतीने आपण आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी खूप जास्त प्रमाणात दही घातलेलं नाही. अर्धी वाटीऐवजी तुम्ही एक वाटीसुद्धा दही घालू शकता. आता या koshimbirला तडका देण्यासाठी एक मी छोटासा पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्यानंतर यामध्ये चणा डाळ, मोहरी आणि जिरं घालायचं आहे. यामध्ये तुम्ही उडीदाची डाळ त्याचबरोबर शेंगदाणे सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा याची चव खूप छान येते. आता लो फ्लेमवरती आपल्याला हे छान तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बनवलेली koshimbir फस्त झाली, त्यामुळे मला परत इथे दुसरी koshimbir बनवावी लागली आणि त्यासाठी हा मी तडका तयार केलेला आहे. तर या koshimbirवरती आपल्याला हा तडका घालून घ्यायचा आहे, त्यामुळे याची चव खूप छान लागते आणि प्रोटीन फायबर रिच ही koshimbir असल्यामुळे तुमचं पोट अगदी व्यवस्थित भरतं आणि तुम्हाला परत लवकर भूकसुद्धा लागणार नाही. त्यामुळे वेट लॉसचा तुमचा प्लॅन असेल तर ही koshimbir नक्की तुमच्या डाएटमध्ये सामील करा. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तडका देत असताना चणा डाळसोबतच आपण मोहरी जिरे घातलं, त्यासोबतच मी एक हिरवी मिरचीसुद्धा कट करून घेतली, तीसुद्धा त्यामध्ये परतून घेतलेली आहे. हिरवी मिरची इथे आपल्याला कच्ची घालायची नाही. आता यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. शरीराची उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा या koshimbirचा खूप जास्त फायदा होतो. koshimbir बनवून खायची नसेल तर सहज तुम्ही हे बियांचे जे आपण मिश्रण भिजवून घेतले होते ते थंड पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचाभर घालून मिक्स करून त्यामध्ये थोडासा लिंबू पिळून तुम्ही हे घेऊ शकता. त्यामुळे शरीरातली उष्णतासुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये कमी होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर साखर घालून घेऊया, त्यामुळे या koshimbirची चव आणखीनच छान लागते.
तुम्हाला जर koshimbir करून खायची नसेल तर 2 चमचे भिजलेल्या बिया आणि त्यामध्ये दूध घालायचं आहे, थंड दूध घालायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही वेगवेगळी फळं कट करून घालू शकता. अगदी फ्रूट कस्टर्डप्रमाणे तुम्ही हे खाऊ शकता. त्यामुळे सुद्धा शरीरातली उष्णता कमी होण्यामध्ये मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीची प्रोटीन फायबर रिच koshimbir नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चवीला खूप जबरदस्त लागते आणि यापासून आपण वेगवेगळ्यासुद्धा रेसिपी बनवू शकतो. ही koshimbir तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.